नमस्कार मंडळी, तर खूप दिवसांनी आज व्हिडिओ मी केलेली आहे आणि ही व्हिडिओ खूप आधीची आहे आणि तीच व्हिडिओ मी आता पोस्ट करते आहे. तर प्लीज संपूर्ण पहा की डिसेंबर महिन्यात चंपाषष्ठी होती. चंपाषष्ठी म्हणजेच तुम्हाला माहिती असेल मराठीमध्ये आपल्या इकडे जो सण सेलिब्रेट केला जातो म्हणजे मार्तंड भैरव आपला जेजुरीचं देवस्थान कुलदैवत, तर ह्यांचं चंपाषष्ठी म्हणजे नवरात्री बसता बसतात. तर त्याचाच हा प्रोग्रॅम होता आणि त्याच दरम्यान मी नेमकी गेली होती. तर ते आठवड्याभराचा एक प्रोग्रॅम असतो, तर त्याच दरम्यान मी गेली होते वेकेशनसाठी, म्हणजे असं सुट्टीवर गेली होती आणि जेजुरीचं कुलदैवत करायचं होतं. छोटी छोटी स्थळं पाहिली मी त्या त्याच दरम्यान. तर हाच एक व्हिडिओ करायचा राहिला होता आणि खूप दिवसांनी जवळजवळ आठ महिने झाले आणि मी व्हिडिओज ती टाकली नव्हती. सगळ्या व्हिडिओज तशाच पडून आहेत आणि मी काय करत गेली की ज्या नेहमी नेहमीच्या आपल्या डेलीच्या व्हिडिओज आहेत आत्ता आत्ताच्या, त्या व्हिडिओ टाकत गेली आणि मग ह्या व्हिडिओ तशाच पेंडिंग राहिल्या. तर म्हटलं विचार केला की आता ह्या व्हिडिओ पण टाकायच्या आहेत. सो खूप दिवसांनी ही व्हिडिओ टाकलेली आहे. तर आम्ही आहे ना फर्स्ट जेजुरीमध्ये गेलो होतो आणि जेजुरीमध्ये मी पहिला कडेपठारला गेली होती आणि कडेपठार झाल्यानंतर मगच आम्ही नव्या जेजुरीमध्ये गेलो होतो. तर तुम्ही हा इथला घोडा बघू शकता, हा बघा. तर हा घोडा म्हणजे इथून उड्डाण केलं होतं तिथले लोक असे म्हणतात आणि म्हणजे घोड्याने उड्डाण केलं होतं. आणि तिथे ना आम्हाला एक माती भेटली. जर तुम्ही जेजुरीला, तर सगळेच जेजुरीला जातात, राईट? तर माझ्यासाठी ही गोष्ट नवीन होती कारण मी कुलदेव कुलदेवतांच्या इथे म्हणजे मी जेजुरीला कधीच गेले नव्हते. फर्स्ट टाईम मी गेले होते. आणि तिथली जी एक माती होती, सगळीकडे नॉर्मल माती आहे, फक्त एकाच ठिकाणी खूप खूप लाल माती आहे. तर तिथल्या लोकांचं म्हणजे त्या लोकांनी सांगितलं की जर ती माती आपण तुळशीमध्ये टाकली आणि नंतर पाणी टाकला तर जेजुरीला पोचतो, अशी तिथली एक प्रथा आहे. तर ती माती पण मी घेऊन आलेली आहे. आणि हा इकडचा खूप सकाळचा म्हणजे सहा वाजताचा असेल, मी पाच वाजता निघाली होती आणि मग सहापर्यंत मी पोचले वरती गडावर. आणि खूप मस्त असा वातावरण होता, एकदम थंडगार वाटत होता, अजिबात त्रास झाला नाही, वाटलं नाही. आणि हा शिवकैलास खूप छान आहे ना. नंतर मग आम्ही तिकडून नवीन जेजुरीला गेलो आणि मग तिथलं जे काय आहे म्हणजे कलीभंडार वगैरे ते सगळं आपले जे रिच्युअल्स आहेत तर ते पार पाडले आणि थोडंफार शॉपिंग केलं. नंतर मग आम्ही तिथून निघालो. तर.
इकडे तुम्ही बघू शकता खूप सगळीकडे म्हणजे सगळीकडे असं भंडारा उडवलेलाच आहे आणि सगळीकडे पूर्ण बोलतात ना सोन्याची जेजुरी, आणि ती खरंच आहे, सोन्यासारखीच आहे, खूप छान आहे आणि गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. तर हा आमचा झाला होता इथले कली भंडार आणि हा भंडारा झाल्यानंतर मग आम्ही बाकीच्या शॉपिंग वगैरे जिथे काय लागलं आणायला तर ते वगैरे आम्ही केलं. तर खूप आपले आपली जी संस्कृती आहे ती खरंच त्याचं नवल आहे की किती खूप सुंदर सुंदर अशा गोष्टी आहेत आणि आपण नव्याकडे आधुनिक म्हणजे जे मॉडिफिकेशन आहे तिकडे वळतो आहे, तर आपलं देवधर्म पण करायलाच पाहिजे सोबत. आणि हां, आम्ही इथे गेलो होतो कडेपठारला, तर आम्हाला सकाळची आरती भेटली भेटली होती, म्हणजे एक भाग्यच म्हणावं, कारण आपण एखाद्या देवळात जातो आहे आणि तिथे आपल्याला आरती मिळते, त्याच टायमिंगला आपण पोचतो आहे, तर ह्यापेक्षा चांगली गोष्ट मला तरी नाही वाटत. खूप छान वाटलं तिकडे गेल्यानंतर, असं वाटत होतं की तिकडेच राहावं, तिकडचं वातावरण आणि तिथे भलेही माणसांची गर्दी होती पण खूप छान वाटलं. मी जास्त गर्दीमध्ये प्रवास करत नाही, तितकंसं मला झेपत नाही, कारण माणसांची गर्दी मला त्याचा त्रास होतो. पण इथे असं मला काही वाटलं नाही, खूप गर्दी होती, तुम्ही तर बघितलीच असेल आणि प्रत्येक वर्षी असते. मी तर फर्स्ट टाईम गेले होते तिथे, पण खूप गर्दी होती, तरी पण खूप छान वाटलं. तर हे व्हिडिओ आहे ना थोडी अशी फास्ट फास्टमध्ये केले, कारण जायचं होतं, लोकेशन माहिती नाही आहे, म्हणजे खाली उतरायचं होतं आम्हाला आणि माहिती नव्हतं, नाहीतर म्हणजे आमच्या माणसांसोबतच जायचं, नाहीतर मी एकटी जायची दुसरीकडे आणि मग बाकीची कुठेतरी जायची, तर असं नको व्हायला म्हणून मग त्याच्या मागे मागेच जात होते मी, त्याच्यामुळे खूप फास्ट फास्ट चालत गेले. आणि चंपाषष्ठी असल्यामुळे सग.